मग मित्रांनो, आज सकाळपासून दिग्रसमध्ये तुफान पाऊस चालू आहे. आता मग पाऊस चालू असल्यामुळे दुकानदारही बंद आहे, गावही बंद आहे. तर चला म्हटलं, डिग्रसची काय परिस्थिती आहे पुरात, तर ते पाहून येऊ. तर मग काढली गाडी आणि पुसद बायपासच्या पुलावर आपण चाललो, म्हणजे नदीला किती पाणी आलेलं आहे ते पाहासाठी. तर जाता जाता आपल्या क्रीडा भवनात पोरं मस्त पाण्यात क्रिकेट खेळायचा मजा लुटत होते. एक नंबर भारी वाटते. तर मग हे आहे आपल्या डिग्रसची नदी. पुसदच्या बायपासच्या पुलावून घेतलेला हा नदीचा आपला व्हिडिओ. सगळ्यात आधी आपल्या डिग्रसच्या नदीचं नाव काय आहे तुम्हाला माहीत असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. आज सकाळपासून पडलेल्या पाण्यामध्ये नदीला बऱ्यापैकी पाणी वाढलेलं आहे. आता काल आपल्या डिग्रसचं धरण 50% भरलं होतं. आता या पावसातही अजून 20-30% भरील असं वाटते मला. आणि गणपती विसर्जनासाठी तर पाण्याची सोय लागली आता आपली, आणि नदीमध्ये जमा झालेला कचराही आता या पुरामध्ये वाहून जाईल. पण तरी पाहिजे तसं जितकं पाणी येत असते आणि जितकं मोठा पूर येत असते आपल्या नदीला, तसा काही पूर अजून आलेला नाही. गावातून येणारं पाणी पहा नदीमध्ये कसं मिक्स होत आहे. तर पूर पाहून गाडी सरळ गावात काढली. तर गावात फक्त दोनच ठिकाणी गर्दी होती, एक चहाचं कॅन्टीन आणि एक भज्याची टपरी.